स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. हा मोबाईल जो आहे तो आईचा आहे. आई कामाचा आवरा लागलाय. हा जो व्हिडिओ आहे तो अजून अपलोड व्हायला लागला, सारखं सारखं लॅग करायला व्हिडिओ. तर मी तुम्हाला भेटतो माझ्या फोनवर व्हिडिओ करताना. तर मी आता पूर्ण तयार झालो आणि आपल्याला आता जायचं आहे पहिला मरीन ड्राईव्हला. त्यानंतर बघू जर आपण इस्कॉन मंदिरमध्ये फिरलो तर तिथं पण फिरायचं आहे आणि बघू बहुतेक आपण अजून खूप जागी जाणार आहे.
मी खोलते, तू काढ.
तर मी आता अशोक वडापाव खाल्ला आहे. ओके, ॲव्हरेज आहे, एवढं पण काय खास नाही. पण माझ्या मागं जर लोक दिसत असेल तर ते वडापाव खाण्यासाठी चालू आहे. माझी फ्रेंड आहे, तिच्याबरोबर चाललो आहे आपण चौपाटीला, दादर चौपाटी. ती व्हिडिओमध्ये नाही येऊ शकत. अशोक स्तंभ, हे फुलं वगैरे सजवल्यात. मला वाटतंय 6 डिसेंबर झालं त्यामुळे सजवलं वगैरे असेल. मस्त आहे साला एकदम. तर आपण कोणाला तर विचारू शकतो म्हणजे याला काय म्हणतात वगैरे. किती मोठे स्तंभ आहेत रे बाबा, पूर्ण फुलाने सजवलं याला. तर कोणाला तरी विचारूया आपण ह्याचा काय विषय म्हणजे काय आहे, मला पण माहित नाही. म्हणजे हात जोडतो काय देवाचा आहे का काय. म्हणजे तिथं आग तेन लावलं, हे कसली सजावट वगैरे काय विषय?
हे 6 डिसेंबरची
6 डिसेंबरचे. अच्छा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन असतं 6 डिसेंबरला.
बर बर, हां,
तर त्या 6 डिसेंबरला लांबून लांबून लोक येतात, म्हणजे पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारतामधून इथं लोक येतात आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी.
बर बर बर, अभिवादन करायला. हां हां
तर मग त्याचीच हे ते 6 डिसेंबरचंच आहे पूर्ण हे जेवढं हे आहे ना, फुलं वगैरे हे सर्व लावलेलं आहे.
हां हां हां, छान सजवलं मस्तपैकी.
आता हे सगळे गावावरूनच आलेले माणसं आहेत.
बर बर बर. ते आता तिथं पाया पडत उभारलं तिथं म्हणजे काय हाय काय, म्हणजे आग लावले ती
तिथं काय
हे
त्याच
नाहीये, तिथं फक्त हे लावलेलं आहे. तिथं आतमध्ये चैत्यभूमी आहे
पण तिकडं आतमध्ये चैत्यभूमी आहे, बाबासाहेबाची समाधी.
चैत्यभूमी समाधी आहे. बर बर.
बाबासाहेबांना.
तर तिथं आत समाधी आहे, तिथं म्हणजे व्हिडिओ शूट करू शकतो?
नाही नाही,
नाही करू शकत. बरं, आपल्याला व्हिडिओ शूट करायला मिळणार नाही. पण इथं बघू शकता लोक पाया पडतायत. किती गर्दी आहे आजूबाजूला, खूप जास्त गर्दी आहे. ठीक आहे. आणि मागं जे आहे ते आपलं समुद्र आहे, तर समुद्र किनाऱ्यावर पण आपण फिरायचं आहे. नेमकं म्हणजे हे काय पडतं प्लेस, नाव सांगायचं?
दादर चैत्यभूमी.
दादर चैत्यभूमी.
नाही, पण हे
6 डिसेंबरला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण दिन असतं ना, त्याच्यातलं म्हणजे भारतातले
हा,
पुस्तकात आहे ना.
सर्व लोक इथं येतात.
नाही असतंय माहिती आहे मला 6 डिसेंबरला, पण असं सजावट वगैरे म्हणून मी विचारलं आपले.
हा हा, ते आता 6 डिसेंबर नाही, 2 डिसेंबर पासून आला असतं ना,
नाही, पूर्ण आता हे कसं 6 डिसेंबरला पूर्ण हे सर्व बंद होतं.
हा,
ह्याच्यापेक्षा पूर्ण मिळालं असतं बघायला.
1 तारखेपासून माणसं चालू होतात.
होय काय? 2 डिसेंबरला.
2 डिसेंबर म्हणजे तसं एक पासूनच, पण 2, 3, 4, 5 सोडतच नाही आतमध्ये.
हा हा, बर बर. हा,
एवढं म्हणजे क्राऊड,
पण असं
खूप गर्दी अशी.
पाय ठेवायला जागा नसते, एवढं म्हणजे पब्लिक, म्हणजे
पत्रकारांना फक्त सोडतात,
फक्त पत्रकारांना सोडतात, बाकी कोणाला
लाखो
बाकी
सोडत नाही.
लाखो लाखोंचा समुदाय इथं येतो हरवर्षी.
तिथे यायला
2 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत असे चालूच असतात माणसं येणार गावावरून, मुंबईवरून.
चालूच असतात. पर आपण आता 2 तारीख तर होऊन गेल्या, तरी पण आपण पुढच्या वर्षी ट्राय मारायचा आहे की 2 तारखेला आपण पण यायचं, ठीक आहे, व्लॉग करायला. ओके ओके ओके, चालतंय. तर आपण आता चाललोय समुद्र किनाऱ्यावर. तर तिथं जी दिसते ना फुलाने सजवलं ती हाय समाधी, आणि हे बघा दगड, आणि हे हाय समुद्र मुंबईचा. काय काय वाऱ्यामुळे आवाज येत नसणार आहे, आवाज येतोय का नाही माहित नाही, वारं खूप जास्त आहे इथं. तर आपण खूप जास्त फोटो वगैरे काढलेत आणि आता मी चाललोय ते खाली समुद्रकिनारी. आपल्या फ्रेंडला फोटोज काढायचे, पण तो फ्रेंड आतल्या व्हिडिओमध्ये येत नाही. समुद्रकिनारे बघा, इथं सगळीकडे वाळू आहे, फक्त मी ना बुटं घातल्या, बुटाच्यात वाळू जायला नको. इथं स्टॉल लावल्यात सगळीकडं, ठीक आहे, आणि खूप जास्त रेट, खूप जास्त महाग आहे. पण मी येताना घरून हे आणलंय आपल्या आईनं दिलं तर खाण्यासाठी. आणि हे बघा समुद्र, आज जाणार आहे वैभवशाली दादर असं तिथं लिहिलेलं आहे, आणि इथं एक मंदिर आहे, तर आपण मंदिराच्या आत पण जाणार आहे. शक्तिमान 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 शक्ती शक्ती शक्तिमान शक्ती शक्ती शक्तिमान. भाई घोडा असा पळवा लागलाय ना ह्यो. अबे माझ्याकडे येऊ नको, घोड्याला आलाय राग. शक्तिमान शक्तिमान असं तुम्हाला घोडे बघायला मिळतील, ह्यांची फेरी असते. आणि समुद्र किनाऱ्यावर अजून काय दाखवण्यासारखं नाही, फक्त कचरा पडलाय पुढं आणि मागं पाणी या लागलंय. फोटो चाललाय, फोटोशूट, असंच मी पण फोटोशूट काढत होतो. आता मी चाललोय मंदिराकडे. तर आता जे मी इथून निघायला लागलोय, अजून कुठे फिरता येत असेल तर बघूया, नाही तर आपण जाणार डायरेक्ट घरी, कारण की जाऊन मला झोपायचं. परत एकदा
तुम्ही सांगा तुम्हाला अजून कुठेचा व्हिडिओ पाहिजे, आम्ही तिथे पण जाऊन तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे.
आम्ही नाही, मी जाणार आहे, ती फ्री असेल तेव्हाच येईल, नाही तर नाही येणार, ठीक आहे. तर मी आता आलोय छत्रपती शिवाजी महाराज उद्यान. लोक बसाल्यात, खेळायला लागल्यात, आणि माझ्या इथं हाय शिवतीर्थ, श्री राजसाहेब ठाकरे यांचं घर. तर मी इथं अर्धा एक तास बसेन. हे त्यांचं घर आहे शिवतीर्थ. किती मोठं घर आहे बघा, 1 2 3 4 आणि खालचा ग्राउंड फ्लोअर, 4 माळे आणि खालचा ग्राउंड फ्लोअर असं घर आहे. एक दिवस आपण नक्कीच त्यांची भेट घेऊया, ठीक आहे. मस्त वाटतंय, वरती झेंडा लावलाय त्यांनी, वरती आहे ना झेंडा आहे त्यांचा. तर माहित नाही मी अजून इथे किती वेळ थांबेन. घरी यो वडापाव मी ना आईसाठी घेतलाय आणि हा माझा, मी अजून एक खायला लागलोय. सगळं फिरून मी आता माझ्या घराच्या आत पोहोचलोय. घरात आता मी जरा झोपणार, जरा पडणार आहे.
आपण आता संध्याकाळचं जेवतोय, सॉरी जेवणाचा मेनू भात, आणि झुणका.
मी आत्ता झोपून उठलेलो होतो आणि मी तयार झालोय. आत्ता वाजलेत रात्रीचे 8 आणि मी चाललोय आत्ता आईला आणण्यासाठी. तर आपल्या या ब्लॉगचा इथंच एंड होतोय. मी तुम्हाला भेटतो आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय. कसा आहे? चांगला आहे? ओके.